नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य माध्यमातून अनुसूचित जाती नवबद्ध घटकातील बचत गटासाठी मिनी ट्रॅक्टर योजना राबवली जात आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना 90% पर्यंतच अर्थातच 3,15,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. तर त्या ठिकाणी हे आता अनुदान कुठे चालू झालेले आहे, कोणत्या जिल्ह्यात त्याचे चालू झाले आहे, अर्ज कशा पद्धतीने आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, मिनी ट्रॅक्टरला 3.5 लाख रुपयांचा खर्च ग्राह्य धरून या योजनेअंतर्गत 3,15,000 रुपयांचं अनुदान हे दोन टप्प्याच्या अंतर्गत जे पात्र लाभार्थ्यांना दिलं जातं. आणि या योजनेकरता हिंगोली जिल्ह्यात आता त्या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अर्ज मागवले जातात. काही जिल्ह्यात समाज कल्याण विभागाच्या जिल्ह्यात वेबसाईटच्या माध्यमातून अर्ज घेतले जातात ऑनलाईन पद्धतीने, तर काही ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेतले जातात. तर अशाच प्रकारे आता हिंगोली जिल्ह्यामध्येही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग हिंगोली यांच्याकडून ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचे आहेत. त्यात जे स्वतः स्वसहायता बचत गट असेल, गटामध्ये कमीत कमी 10 सदस्य त्या ठिकाणी असले पाहिजे आणि त्यामध्ये 80% सदस्य म्हणजेच 8 सदस्य, 10पैकी 8 सदस्य ही अनुसूचित जातीतले नवबद्ध असावेत. अशा प्रकारे यांच्या अंतर्गत ही अट आहे. तर याच्या अंतर्गत ट्रॉली किंवा इतर खर्च जर असेल, म्हणजेच इतर अवजारे घ्यायचे असतील तर ते लाभार्थी स्वतःच्या खर्चाने, बचत गट स्वतःच्या खर्चाने घेऊ शकतो. त्या ठिकाणी याच्या काही अटी शर्ती देखील आहेत. तर अशा प्रकारे अशाच पद्धतीने याच्यासाठी ऑफलाईन पद्धतीने आता त्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना घ्यायचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून त्या ठिकाणी <clears throat> अवजारे घ्यावेत.